त्यांनी मागे सरा, डिपार्टमेंटला जागा द्या, फक्त डिपार्टमेंटचे लोक उभे राहतील, बाकी सर्वांनी बसून घ्या. कृपया सर्व भाविक कार्यकर्त्यांना विनंती, आपण बसून घ्या, मी सांगतोय, आणि मागे मागे सरका जरा थोडस, मागच्या बाजूचे लोक. मंदिराच्या प्रवेशद्वाराकडून येताना येणारी जी पुरुष मंडळी बसलेली आहे त्यांनी मागे सरा जरा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पार्थिवाचं दर्शन घेऊन कुटुंबियांना भेटण्यासाठी इकडे येणार आहे. पॅसेजमधल्या सर्वांनी जागा द्यायची, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना सर्वांनी जागा करायची.
हा सर, मागे घ्या रे. अच्छा लगे लोड रोल सर. सर, पार्थिवाचं दर्शन घेतलंय, काय सांगाल?
अतिशय दुःखद घटना आहे सगळ्यांसाठीच. बाबा महाराज सातारकर यांचं दुःखद निधन हे मनाला चटका लावून जाणारं वेदनादायी आहे. वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ आणि आध्यात्मिक मार्गाने सर्वसामान्य माणसाचं आयुष्य उलगडणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ज्येष्ठ कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे सर्वसामान्य माणसाला जगण्याचा मंत्र त्यांनी दिला आणि आध्यात्मिक कीर्तनाच्या माध्यमातून आध्यात्मिक प्रचाराबरोबर प्रसाराबरोबर समाज प्रबोधनाचं त्यांनी मोठं काम केलं. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कसे येतील, त्यांच्या जीवनामध्ये बदल कसा घडेल, त्यांचं आयुष्य कसं बदलेल, त्यांच्या कुटुंबातलं दुःख कसं दूर होईल, याचं साध्या सोप्या बोलीभाषेमध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांचे भक्त फक्त राज्यातले नाही तर देश विदेशातले लोकही त्यांनी आपल्या जवळ केले होते. आपल्या अमोघ वाणीतून, आपल्या कीर्तनातून त्यांनी राज्याला, देशाला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. अशी माणसं दुर्मिळ असतात आणि संपूर्ण वयाच्या दहाव्या वर्षापासून त्यांनी या वारकरी संप्रदायामध्ये स्वतःला वाहून घेतलं. विठ्ठल आणि ज्ञानेश्वरीवर अखंड आयुष्य त्यांनी वेचलं. त्यांचं आता प-, परिवार पूर्ण म्हणजे मुलगी, त्यांचं नातू, पंती आज कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करतात. हा मोठा वारसा आहे आणि हा वारसा आपल्याला साधारणपणे पाहायला मिळत नाही. आणि अख्खा परिवार, अख्खा कुटुंब जे आहे समाजासाठी त्यांनी वाहून घेतलंय. एक अध्यात्मातला परखड स्पष्ट वक्ते होते ते, परखड मार्गदर्शक अध्यात्मातला हरपलाय, काळाने आपल्यातून हिरावून घेतलाय. यामुळे आध्यात्मिक जगतात वारकरी संप्रदाय आणि या राज्याचं आणि देशाचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या परिवाराला ही परंपरा पुढे नेण्याची शक्ती ईश्वराने द्यावी, प्रदान करावी, अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बाबा महाराज सातारकर ज्येष्ठ कीर्तनकार यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम.